आज दहा वर्ष झाली होती ज्योती आणि भावेशच्या लग्नाला, पण माहीत नाही का काय चुकलं होतं दोघांचं की लग्नाच्या दहा वर्षानंतरही त्यांच्या घरात अजून नवीन पाहुणा आला नव्हता. म्हणजे ज्योतीची ओटी भर अजूनही भरली नव्हती. त्यामुळे बिचारी नेहमी नाराज राहायची. भावेश तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण मनातून तर तोही खचून गेला होता. कारण लग्नानंतर आपलं बाळ असावं, ज्याच्या येण्याने प्रत्येकाचा संसार हा सोन्याचा होऊन जातो, तेच त्यांच्या घरात नव्हतं. अहो, मी काय म्हणते, आज आपल्या दोघांच्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाली आहे, तर आपण मंदिरात जाऊन येऊ का? होऊ शकते की एवढ्या वर्ष नाही, पण आज तरी देव आपल्या दोघांची प्रार्थना ऐकेल आणि एखादं मूल आपल्या झोळीत टाकेल, ज्योती बोलली. तशी इच्छा तर नव्हती भावेशची मंदिरात जाण्याची, पण तरीही ज्योती नाराज होऊ नये म्हणून तिचं मन ठेवण्यासाठी तो तिच्यासोबत मंदिरात जायला तयार झाला. साधारण अर्ध्या तासाने दोघेही मंदिरात पोहोचले. त्यांनी मनोभावे देवाची पूजा केली, दर्शन घेतलं आणि मंदिराबाहेर पडले. तो समोर काही लोकांची गर्दी जमलेली त्यांना दिसली आणि दोघेही तिथे पोहोचले. त्या लोकांच्या गर्दीच्या मधोमध मंदिरातील पुजारीजी उभे होते आणि त्यांच्या हातात एक छोटंसं बाळ होतं. साधारण एका महिन्याचं असेल ते. पुजारीजी, काय झालं? या लोकांची गर्दी इथे का जमली आहे आणि हे बाळ कोणाचं आहे? भावेशने विचारले. माहीत नाही, या लोकांना तेच विचारतोय मी, हे बाळ आहे कुणाचं? सकाळी मी जेव्हा मंदिरात पूजा करण्यासाठी आलो, मंदिराच्या पायरीवर ठेवलेलं हे बाळ मला दिसलं. मी खूप प्रयत्न केला या बाळाच्या आईवडिलांना शोधण्याचा, पण आजूबाजूच्या लोकांनाही विचारलं, पण कुणालाही या बाळाविषयी काहीही माहीत नव्हतं. मला तर या एवढ्या छोट्या बाळाची खूपच काळजी वाटत आहे. बिचारं किती वेळचं भुकेलं असेल, आईच्या दुधासाठी रडत आहे ते. पण मी सुद्धा काय करू? भावेश बाळा, तुला तर माहीत आहे माझ्या घरी मी एकटाच राहतो, त्यामुळे माझ्यासारख्या म्हाताऱ्याच्या घरात या बाळाची काळजी घेणारं कोणीही नाही आणि याला असं रस्त्यावरही मी सोडू शकत नाही. तुला वाईट वाटणार नसेल तर एक बोलू? तसेही तुमच्या दोघांना दहा वर्ष झाले बाळ नाही, किती भटकले तुम्ही एका बाळासाठी. कदाचित देवाने आशीर्वाद म्हणून आज हे बाळ तुमच्या झोळीत टाकलं आहे. मला नाही वाटत की या बाळाला परत नेण्यासाठी कुणी याला या मंदिराबाहेर सोडलं असेल.
तुम्ही दोघे या बाळाला तुमच्या घरी घेऊन जा आणि स्वतःच्या मुलाप्रमाणे याचा सांभाळ करा. देवानेच आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला हे दिलेलं आहे, पुजारीजी म्हणाले. तोपर्यंत तिथे जमलेली गर्दी नाहीशी झाली होती आणि तिथे फक्त पुजारीजी, भावेश आणि ज्योतीच राहिले होते. पुजारीजींचं बोलणं ऐकून ज्योती आणि भावेश विचारात पडले. पण त्या समोर रडणाऱ्या छोट्याशा बाळाला बघून ज्योतीची ममता जागृत झाली आणि तिने पटकन पुजारीजींकडून त्या बाळाला कुशीत घेतलं. अहो, पुजारीजी अगदी बरोबर बोलत आहे. देवानेच आशीर्वादाच्या रूपात आपल्याला हे बाळ दिलं आहे. आपण हिला घरी घेऊन जाऊया. आजपासून ही आपली मुलगी आहे. मलाही नाही वाटत की या मुलीला ज्याने कुणी या मंदिराच्या पायऱ्यांवर सोडलं असेल तो तिला परत घ्यायला येईल म्हणून, ज्योती म्हणाली. भावेचं मन तर नव्हतं असं कुण्या दुसऱ्याच्या बाळाला घरी घेऊन जायला, कारण आता त्या दोघांनी त्या बाळाला कितीही जीव लावला आणि काही दिवसांनी जर त्या बाळाचे आईवडील त्याला शोधत त्यांच्या घरी पोहोचले तर त्यांना त्या बाळाला परत करावं लागेल आणि तेव्हा ते दोघे यावेळी आहेत त्यापेक्षाही जास्त दुःखी होणार होते. पण तरीही ज्योती नाराज होऊ नये म्हणून भावेशने त्या बाळाला घरी घेऊन जायला होकार भरला आणि हे ऐकून पुजारीजी सुद्धा खुश झाले. खुश राहा तुम्ही दोघेही, मला तुमच्याकडून हीच अपेक्षा होती. आणि बघा तुम्ही, ही मुलगी तुमच्या घरात लक्ष्मी बनून आली आहे. हिचं पाऊल तुमच्या घरात पडल्याने तुमचं नशीब बदलून जाईल. त्यांना आशीर्वाद देऊन पुजारीजी मंदिरात निघून गेले आणि भावेश आणि ज्योती त्या छोट्याशा बाळाला घेऊन घरी आले. सर्वात आधी ज्योतीने त्या भुकेलेल्या जीवाला दूध पाजलं आणि पोट भरताच ते बाळही शांत झोपी गेलं. ज्योती, तिथे तर माझी इच्छा नव्हती या बाळाला घरात घेऊन येण्याची, पण माहीत नाही का आता मलाही असंच वाटत आहे की देवानेच आपल्याला आशीर्वादाच्या रूपात हे बाळ दिलं आहे. आपला परिवार आता पूर्ण झाला आहे ज्योती. आता आपल्याला कशाचीही कमी नाही. आपण या बाळाला स्वतःच्या मुलीपेक्षाही जास्त प्रेम देऊ आणि तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करू. लक्ष्मी बनून आली आहे आपल्या घरात. भावेश त्या पाळण्यात निरागस झोपलेल्या बाळाकडे बघत म्हणाला. तशी ज्योतीनेही भावूक होऊन होकारार्थी मान हलवली. अहो, आपण हिला हे काय बाळ बाळ करत आहोत? हिचं नाव नाही ठेवायचं का?
ज्योतीने आता काहीतरी आठवून विचारले. तसा भावेशही विचारात पडला. हो, हिच्या नावाविषयी तर आपण विसरलोच होतो. ज्योती, माझी आधीपासून हीच इच्छा होती की जेव्हाही आपल्याला मुलगी होईल तिचं नाव मी अल्का ठेवेल. त्यामुळे आजपासून तिचं नाव मी अल्का ठेवत आहे, भावेश म्हणाला. ज्योतीलाही ते नाव खूप आवडलं. त्यामुळे तिनेही ते नाव त्या बाळाला द्यायला संमती दिली. साधारण चार ते पाच दिवस झाले असतील अल्काला त्या घरात आणून. भावेशला एक करोडची लॉटरी लागली आणि त्या पैशातून त्याने छोटासा धंदा सुरू केला. हळूहळू त्याच्या धंद्यात वाढ होत गेली आणि तो आता खूप मोठा कपड्यांचा व्यापारी झाला. अशातच पाच वर्ष कधी निघून गेले कळलं सुद्धा नाही. अल्का आता पाच वर्षांची झाली होती. भावेश आणि ज्योती दोघेही तिला खूप जीव लावत होते. तिची प्रत्येक इच्छा पूर्ण करत होते. तिने ज्या गोष्टीवर बोट ठेवलं ती भावेश तिच्यासमोर हजर करत होता, कारण ती आता त्याचा जीव की प्राण झाली होती. अशातच एक दिवस ज्योतीची तब्येत खराब झाली. तिला चक्कर येऊ लागले, सोबतच उलट्याही व्हायला लागल्या. त्यामुळे भावेश तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि त्यांना एक आनंदाची बातमी कळली. ज्योती आई होणार होती. हे ऐकून दोघांच्याही आनंदाला पारावारच राहिला नव्हता. आता घरात पुन्हा एक बाळ येणार होतं म्हणून दोघेही खूपच खुश होते. अल्का आपल्या घरात आल्यामुळे आपलं आयुष्य बदललं आहे, भावेश हेच मानत होता. त्यामुळे तो आता अल्काला आणखी जीव लावायला लागला होता. पण ज्योती माहीत नाही का, जेव्हापासून तिला हे कळलं होतं की ती आई होणार आहे, अल्कासाठी तिच्या मनात असणारं प्रेम कमी व्हायला लागलं होतं. मायेचा तो जिव्हाळाही आता पहिल्यासारखा दिसून येत नव्हता. छोट्या छोट्या गोष्टीवरून ती अल्कावर रागावत होती आणि भावेशला हे कळायला वेळ नाही लागला. पण ज्या स्थितीत यावेळी ज्योती होती तो तिला काहीही बोलूही शकत नव्हता. त्यामुळे तोच अल्काला समजावून ज्योतीच्या बोलण्याने ती रडल्यास तिला शांत करायचा. बिचारी अल्कासुद्धा ज्योतीला सख्याही समजत होती, त्यामुळे ती सुद्धा सर्व विसरून जायची.
पण हळूहळू ज्योतीच्या मनातून अलकासाठीचं प्रेम पूर्णपणे निघून गेलं आणि ती तिच्यासोबत आता सावत्र आईसारखाच व्यवहार करायला लागली. तोपर्यंत ज्योतीनेही तिच्या बाळाला म्हणजेच एका मुलाला जन्म दिला होता. आता तर तिच्यासाठी अल्का या घरातली फक्त एक नोकरानी बनून राहिली होती. हळूहळू अल्का मोठी होत गेली. दोन वर्षांनी ज्योतीने आणखी एका मुलीला जन्म दिला. त्यामुळे ती आता जास्तच खुश होती. तिच्या मुलाचं नाव तिने सागर आणि प्रिया ठेवलं. त्या दोघांनाही ती सख्या आईसारखा जीव लावायची, कारण ती तिचीच मुलं होती. पण अलकाकडून मात्र पूर्ण दिवस घरातील कामं करून घ्यायची. खायलाही प्रिया आणि सागरचं उरलेलं द्यायची. ते दोघेही ज्योतीची अलकासाठीची वागणूक बघून तिला तुच्छ समजत होते आणि ज्योतीसारखीच वागणूक तिला देत होते. पण भावेश मात्र जेवढा जीव प्रिया आणि सागरला लावायचा तेवढाच अलकाला लावायचा. उलट ते तिघे अलकाला त्रास देत असल्यामुळे भावेशचं तिच्यावर असणारं प्रेम वाढत होतं. लहान असताना तर भावेशने अलकाला कधीही कळू दिलं नाही की ती त्यांची सावत्र मुलगी होती. पण जसजशी ती मोठी होत गेली, ज्योतीच्या टोमण्यातून तिला हे कळायला वेळ नाही लागला. त्यामुळे ती सुद्धा ज्योतीने तिला प्रेम द्यावं म्हणून तिचं सगळं बोलणं ऐकू लागली आणि घरातील सगळे कामही करू लागली. पण तरीही अल्का बावीस वर्षांची झाली तरीही ज्योतीचं वागणं काही तिच्यासाठी बदललं नाही. पण हा भावेश मात्र तिला प्रिया आणि सागरपेक्षाही जास्त जीव लावायला लागला होता, कारण ती त्या दोघांच्या आयुष्यात आल्यापासूनच त्यांचं नशीब बदललं होतं. दहा वर्ष मूल नसणाऱ्या ज्योतीला आता दोन मुले झाली होती. त्याच्यासारखा गरीब आता करोडपती झाला होता. पण ज्योतीला मात्र याची जाणीव अजिबातच नव्हती. ती तर प्रिया आणि सागरमध्येच व्यस्त असायची. पण ते दोघे मात्र याचाच फायदा घेऊन कॉलेजला नावाने ज्योतीकडून किती पैसे घेऊन जायचे आणि बाहेर मित्रा मित्रांसोबत मूवी बघणे, शॉपिंग, पार्ट्या यामध्ये उडवायचे. ज्योतीला मात्र याची खबरही नसायची. सागर आणि प्रिया दोघेही आता कॉलेजला जायला लागले होते. अल्का मात्र ग्रॅज्युएशन करून घरीच बसलेली होती. इच्छा तर तिची खूप होती पुढे शिकण्याची, पण ज्योतीने मात्र तिचं कॉलेज बंद करून तिला घरच्या कामात घातलं. भावेशनेही तिच्या निर्णयाचा खूप विरोध केला, पण शेवटी ज्योतीसमोर त्यालाही हार मानावी लागली. पण आपण अलकाला हवी तशी परवरिश नाही देऊ शकलो याची त्याला नेहमी खंत वाटत होती. आणि आजपर्यंत या घरात तिला जे सुख नाही मिळालं ते सासरी मिळावं म्हणून आता अलकासाठी चांगला, सुशिक्षित आणि तिला प्रेम देईल असा मुलगा आणि अशीच फॅमिली शोधायची त्याने मनोमन निर्णय घेतला होता. अहो, मी काय म्हणते, ती अल्का आता तेवीस वर्षांची होत आली आहे. कधीपर्यंत तिला असं घरात बसून ठेवणार? एखादा भिकारी शोधा आणि या घरातून चालतं करा तिला. रात्री रूममध्ये आल्यावर ज्योती भावेशला म्हणाली. तशा त्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. ज्योती, हे काय बोलत आहेस तू? अल्का मुलगी आहे आपली, तिच्या बाबतीत असं बोलताना तुला काहीच कसं नाही वाटत? आणि जोपर्यंत राहिला तिच्या लग्नाचा विषय, तर तिच्यासाठी मुलगा शोधायला मी आधीच सुरुवात केली आहे. आणि तिच्यासाठी कोणी भिकारी नाही तर एखादा राजा शोधणार मी, समजलं? आणि जेवढा खर्च मी प्रिया आणि सागरच्या लग्नाला करेल तेवढाच खर्च मला अलकाच्या लग्नासाठी सुद्धा करायचा आहे. आतापर्यंत तर तू तिच्यावर खूप अत्याचार आणि तिच्यासोबत मी सुद्धा सहन केलं, पण आता नाही. कमीत कमी जाताना तरी ज्या मायेच्या ममतीसाठी, सावलीसाठी तरसली आहे ती, तिला दे ज्योती. तिने नेहमी तुला तिची सख्खी आई समजलं आहे, पण तू कधीही तिला एका नोकरानीपेक्षा जास्त समजलं नाही. पण प्लीज, फक्त काही दिवस किंवा महिने आहे ती या घरात, तेवढ्या वेळ तरी तिला दुखवू नको. एवढं बोलून भावेशने तिच्याकडे पाठ केली आणि झोपी गेला. हे ती ज्योतीवर मात्र त्याच्या बोलण्याचा थोडाही परिणाम झाला नव्हता. आणि भावेशने जर अलकासाठी स्थळ बघितलं तर तो खूप चांगला मुलगा बघेल, त्यापेक्षा आपण तिच्यासाठी एखादं स्थळ बघूया या विचारातच ती झोपी गेली. इकडे नेहमीप्रमाणे घरातील सगळे कामावरून अल्का समीरला भेटायला नदीकाठी आली होती. म्हणाला तर त्यांचं घर तिच्या घरासमोरच होतं, पण ज्योतीमुळे त्या दोघांना बोलायची परवानगी नव्हती, त्यामुळे ते इथे येऊन भेटायचे. दोघे खूप प्रेम करायचे एकमेकांवर आणि लवकरच खूप चांगल्या नोकरीवर लागल्यावर आपण अलकासोबत लग्न करू समीरने तिला प्रॉमिस केलं होतं आणि तिलासुद्धा त्याच्यावर पूर्ण विश्वास होता. पण तिला माहीत नव्हतं तिकडे ज्योती तिला समीरपासून दूर करण्याची प्लॅनिंग करत होती.
काय प्रिया, तू जे काही बोलत आहे ते खरं आहे का? खरंच ती अल्का लपून छपून त्या समीरला भेटायला जाते? मला वाटलंच होतं ही नक्कीच असं काहीतरी करेल. कोणत्या गटारीतलं पाप आम्ही उचलून आणलं आणि आमच्या डोक्याला टेन्शन लावून घेतलं. पण आता नाही, या अल्काला लवकरात लवकर या घरातून काढण्याचा बंदोबस्त मला करावा लागेल, नाहीतर ही आमच्या दोघांचं नाक कापल्याशिवाय शांत बसणार नाही, ज्योती रागाने म्हणाली. प्रियालासुद्धा हेच वाटत होतं की अलकाने लवकरात लवकर या घरातून निघून जावं, कारण तिच्या बॉयफ्रेंडविषयी अलकाला कळलं होतं आणि ती लवकरच बाबांना याच्याविषयी सांगून देईल ही धमकीसुद्धा तिने प्रियाला दिली होती, कारण तो एक चांगला मुलगा नव्हता. त्यामुळेच प्रियासुद्धा म्हणून अलकाचा राग करायला लागली होती. संध्याकाळी भावेश घरी परतला आणि ज्योतीने अलकाविरोधात त्याचे कान भरायला सुरुवात केली. प्रियाने तिला समीर आणि अलकाविषयी जे काही सांगितलं ते सगळं वाढवून तिने भावेशला सांगितलं आणि त्याला त्याच्या कानांवर विश्वासच बसला नाही. ज्योती, मला अजूनही विश्वास नाही होत आहे, पण अल्का असं काही करेल म्हणून मला याविषयी स्पष्ट तिच्यासोबत बोलायचं आहे. एवढं बोलून भावेश अलकाच्या रूममध्ये गेला आणि त्याने तिला स्पष्ट समीरविषयी विचारले. तिच्या बाबांपासून आजपर्यंत तिने काही लपवलं नव्हतं किंवा त्यांच्यासोबत काही खोटंसुद्धा बोलली नव्हती. त्यामुळे तिनेही समीर आणि तिच्या नात्याविषयी भावेशला सांगितलं आणि त्याचा रागाचा पारा चढला. त्यामुळे त्याने लवकरात लवकर अलकाचं लग्न करून देण्याचा निर्णय घेतला. अहो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. अलकासाठी जसं पाहिजे तसं एक स्थळ माझ्याकडे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना कुठलाही हुंडा वगैरे नको आहे. फक्त मुलगी घरातील कामं करणारी आणि संस्कारी असायला हवी. तुम्ही म्हणाल तर उद्या बोलवते मी त्यांना. वातावरण गरम असल्यामुळे ज्योती पटकन बोलून गेली आणि भावेशही तिचं ऐकायला तयार झाला. दुसऱ्या दिवशी अलकाला बघायला पाहुणे आले आणि काहीही विचार न करता ज्योतीच्या म्हटल्यावर पुढच्या दोन आठवड्यातच अलकाचं त्या मुलासोबत लग्न करून देण्यात आलं. समीर आणि अल्का दोघेही या निर्णयामुळे खूप दुःखी होते, पण तिच्या बाबांसमोर शब्दही बोलण्याची हिंमत तिच्यात नव्हती, कारण ती त्यांची खूप इज्जत करत होती. लहानपणापासून त्यांनी सख्या वडिलांप्रमाणे तिला प्रेम दिलं होतं, जपलं होतं. त्यामुळे त्यांच्या विरोधात जाऊन त्यांना दुखावण्याची तिची इच्छा नव्हती. नाहीतर समीर बोलत होता तिला शहरात जाऊन लग्न करण्याचं, पण अलकाने भावेशचं बोलणं ऐकून त्यांनी निवडलेल्या मुलासोबत लग्न केलं. पण नशिबात आताही तिच्या आयुष्यात दुःखच आलं, कारण तिचा नवरा हा खूप जास्त दारू पित होता आणि तिच्यावर हात उचलत होता. सासूही तिला खूप त्रास द्यायची. माहेरपेक्षाही इथे तिची परिस्थिती वाईट झाली होती. आणि अशातच एक दिवस दारू जास्त झाल्यामुळे अलकाच्या नवऱ्याची तब्येत बिघडली आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, पण तिथेच त्याचा मृत्यू झाला. आता तर अलकावर दुःखाचा डोंगरच कोसळला होता आणि तिला सावरायला कुणीही नव्हतं. भावेश तेवढं तिचं सांत्वन करायला गेला होता, पण तिला सोबत घेऊन नाही आला, कारण तेच आता तिचं घर आहे हेच त्याचं म्हणणं होतं. आता तिची सासू तिचा जास्त छळ करायला लागली, कारण तिचा मुलगा अलकामुळेच हे जग सोडून गेला हेच ती बोलत होती. आता घरात कुणी कमावणारा व्यक्ती नसल्यामुळे अलकालाच बाहेर कमवायला जावं लागत होतं. गावखेडा असल्याने शिकलेली असूनसुद्धा ती कुठे जॉबही करू शकत नव्हती. त्यामुळे दुसऱ्यांच्या शेतात ती मोलमजुरी करू लागली. अशीच पुन्हा पाच वर्ष निघून गेली. या पाच वर्षात भावेश अलकाची विचारपूस करायला फोन करायचा, पण आपल्या दुःखा बाबांना सांगूनही काहीही फायदा नाही. त्यामुळे ती खुश असल्याचं त्याला बोलत होती. पण इकडे तिला काय माहीत, भावेश तिच्यापेक्षाही दुःखी होता, कारण प्रिया लव्ह मॅरेज करून शहरात निघून गेली होती. सागरही त्याच्या पसंतीची एक मुलगी घरात घेऊन आला होता आणि आता सर्व बिझनेस स्वतःच्या हातात घेऊन त्याने भावेश आणि ज्योतीला वेगळ्या रूममध्ये बाहेर हाकलून दिलं होतं. फक्त महिन्याचं तेवढं रेशन तो त्यांना भरून द्यायचा. त्यामुळे आता ज्योतीलाही तिच्या चुकीची जाणीव झाली होती, कारण ज्या स्वतःच्या मुलांना तिने एवढा जीव लावला त्यांनी तिला स्वतःपासून दूर केलं होतं. आणि अल्का जी त्या दोघांना एवढा जीव लावायची तिला नेहमी ज्योतीने चुकीची वागणूक दिली. पण आता तिला तिच्या चुकीची जाणीव झाल्यामुळे तिला अलकाची खूप आठवण येत होती. सोबतच तिची माफीसुद्धा मागायची होती. त्यामुळे तिने भावेशला अलकाच्या सासरी पाठवून काही दिवस अलकाला इथे घेऊन येण्याबद्दल सांगितलं. आणि जेव्हा भावेश अलकाच्या घरी पोहोचला, तिची अवस्था बघून त्याला खूप वाईट वाटलं.
सोबतच आपण घाईत अल्काचं लग्न करून दिलं, त्यामुळेच तिची ही अवस्था झाली. यामुळे तो त्याचा जबाबदार स्वतःलाच मानत होता. पण आता त्याची ही चूक त्याला सुधारायची होती. त्यामुळे तिच्या सासूला खूप काही सुनावून भावेश कायमसाठी अल्काला जवळ घेऊन आला आणि ती ज्योतीने तिची माफी मागितली. सोबतच तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रूसुद्धा वाहू लागले. अल्काने मात्र तिला माफ केलं आणि मिठी मारली, कारण लहानपणापासून ज्या आईच्या प्रेमासाठी ती तरसली होती ते तिला मिळालं होतं. आता भावेशने अल्काला आयुष्यात पुढे जाण्याची पूर्ण सूट दिली आणि अल्का करिअर करण्यासाठी शहरात निघून गेली, कारण समोर समीर राहत असल्यामुळे तिथे राहण्याची तिची इच्छा नव्हती. स्वतःला त्याचा गुन्हेगार समजत होती ती, कारण आपण त्याला धोका दिला असंच तिला वाटत होतं. शहरात खूप चांगल्या कंपनीत अल्काला जॉब मिळाली आणि पुन्हा एक वर्ष असंच निघून गेलं. आणि अचानक एक दिवस प्रिया अल्काला भेटली. तिची अवस्था खूप वाईट होती. ज्या मुलासोबत आई वडिलांना सोडून ती आली होती तो एक नंबरचा वाया गेलेला मुलगा होता आणि प्रियासारख्या कित्येक श्रीमंत मुलींना त्याने फसवलं होतं. प्रियाला त्याची हकीकत कळताच तिने त्याला सोडण्याचा निर्णय घेतला, पण ती पोलीस कंप्लेंट करेल म्हणून त्याने तिला घरात बंद करून ठेवलं होतं. पण आज खूप मुश्किलीने प्रिया त्याच्या तावडीतून सुटून आली आणि देवाच्या कृपेने अल्का तिला भेटली. तिने सर्व हकीकत अल्काला सांगितली आणि दुसऱ्या दिवशी त्या दोघी गावी पोहोचल्या, जिथे भावेश आणि ज्योती तर तिला माफ करायला तयार नव्हते, पण अल्काच्या म्हणण्यावरून त्यांनी तिला माफ केलं. इथे सागरलाही त्याच्या चुकीची जाणीव झाली होती, त्यामुळे तो सगळ्यांना आदराने पुन्हा घरी घेऊन गेला. आणि चार पाच दिवस गावी राहिल्यानंतर जेव्हा अल्का पुन्हा शहरात जाण्याचं बोलू लागली, भावेशने तिला थांबवलं. अल्का बाळा, आधी तुझ्या प्रेमाला समजून न घेता आम्ही जबरदस्ती कुण्या दुसऱ्यासोबत तुझं लग्न करून दिलं आणि ती चूक आमच्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक होती. आता तीच आम्हाला सुधारायची आहे. समीर एका महिन्यापूर्वीच इन्कम टॅक्स ऑफिसर झाला आहे आणि त्याचं अजूनही तुझ्यावरच प्रेम आहे, त्यामुळे आम्ही तुझा हात त्याच्या हातात देण्याचा निर्णय घेतला आहे.
भावेश म्हणाला. तसे भावूक होऊन अलकाचे डोळे पाणावले आणि तिने त्याला मिठी मारली. एका महिन्यातच सर्वांच्या सहमतीने अल्का आणि समीरचं लग्न झालं आणि ते दोघे सुखी संसार करू लागले. मित्रांनो, कथेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला कथा आवडत असेल तर कथेला लाईक आणि शेअरसुद्धा करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.